सुपुत्रांनो, बंधू भगिनी, मित्रांनो, गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये या मिरज तालुक्यातील गावातील नागरिक असो, शेतकरी वर्ग असो, सुशिक्षित बेकार वर्ग असो, या लोकांची कामं या प्रशासनामध्ये विना मोबदला केली जात नाही. प्रचंड लूट या मिरज तहसीलदार कार्यालयामध्ये सुरू आहे. गावच्या तलाट्यापासून ते सर्कलपर्यंत या जनतेची, शेतकऱ्यांची मोठी पिळवणूक सुरू आहे. आणि म्हणून याला कुठंतरी हा भ्रष्टाचार या तालुक्यामध्ये थांबला पाहिजे. सरकार यांना पगार देत आहे, विना मोबदला या प्रत्येक गावागावातल्या नागरिकांची कामं तलाट्यापासून सर्कलपर्यंत.
गुंठा, 2 गुंठा जमीन सातबारासकट यावी, त्यांची घरं सातबारासकट यावी म्हणून मनोहर जोशी सरकार असताना त्यांनी गुंठेवारी हा शब्द सरकारी कोशामध्ये आणायला लावला. 2001 साली माननीय चंदनदादा चव्हाण यांनी गुंठेवारीचा कायदा सरकारला करावा, गुंठेवारीचा कायदा करायला भाग पडले. या शेतकऱ्यांना वेठी धरण्याचा प्रकार तलाठी कार्यालयापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत सर्रास प्रत्येक ठिकाणी चालू आहे. तर या कार्यक्रमासाठी आमचे मिरज शहर अध्यक्ष हुसेनभाई शेख हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष नईमभाई शेख सुद्धा इथं उपस्थित आहेत. यानंतर आमचे जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष माननीय नईमभाई शेख हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
मी आज बोलवाड गावामध्ये आलेला इथं कारण हे आहे की जे मिरज तहसीलदार ऑफिसमध्ये जे भ्रष्टाचार चालू आहे, त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आमचे पक्षप्रमुख जैन सेनेचे चंदनदादा चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी 24 तारखेला भव्य मोर्चा, बोंबाबोंब आंदोलन हे होणार आहे. तरी मी बोलवाडच्या सर्व समाजाच्या सर्व लोकांना, गरीब वर्गाच्या तबक्यापासून ते श्रीमंतापर्यंत सगळ्यांना आवाहन करतो की सगळीजण तिथे येण्याची प्रयत्न करावे, कारण की आपले जे कुठलेही कागद असेल ते तहसीलदार ऑफिसच्या तिथून देत असते आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला काय मागणी होत्या हे जनतेला मी सांगायची काही गरज नाही आहे. त्या जनतेसाठीच आमचे दादा इथं आलेले आहेत. ते दादांना आपण सपोर्ट केल्यानंतरच, सगळेजण मिळून आपण सपोर्ट केल्यानंतरच ते आपण आपलं सक्सेसफुल होणार आहे आंदोलन. यासाठी सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की सर्वजणांनी मंगळवारी 24 तारखेला सकाळी 11:30 वाजता मिरज तहसीलदार ऑफिसमध्ये उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.